शेतकरी बंधूंनो, आता बघा सध्याला पीक विमा सगळ्यांनी भरून घेतलेला आहे आणि जरी समजा ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला नसेल तरी त्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण आपले शेतामध्ये जे समजा कांदे असतील, हरभरा असेल, ज्वारी असेल, गहू असेल, या सर्व पिकांचा आपण ई पीक पाहणी करून घेणे गरजेचं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सगळे सर्व पूर्ण पीक पाहणी कशी करायची त्याची माहिती भेटेल.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता एक डिसेंबरपासून आपले रब्बी पिकाची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आपला हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला ई पीक पाहणी कशी करायची ती पूर्णपणे समजून सांगेल. तर सर्वात अगोदर आपण आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर असते त्यामध्ये जाऊ. त्यानंतर सर्चमध्ये जाऊन आपण ई पीक पाहणी हे दोन नंबरचं जे ऑप्शन दिसतंय ना त्यावरती क्लिक करून इन्स्टॉल करून घेणे. थोडा वेळ घेतोय. हे पहा, आता हे आपले ई पीक पाहणी डी सी एस हे इन्स्टॉल झालेलं आहे. त्यानंतर आपण हे ओपन या बटनावरती क्लिक करून हे ओपन करून घेणे. आता हे बघा, आपले जे लोकेशन असते, जी पी एस असते, ते आपल्याला नेहमी ऑन ठेवावं लागते आणि हे ॲप चालू झाल्यानंतर याला अलाव करावं लागतं आहे. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा while using with the app याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर परत एकदा इन कॅमेऱ्यासाठी त्यामध्ये पण एक नंबरचा ऑप्शन क्लिक करा. आता हे बघा मित्रांनो, आता हे माझं पहिलं इन्स्टॉलेशन असल्यामुळे हे डायरेक्ट ओपन झाले. तर सुरुवात कशी होते ते आपण परत एकदा सांगतो. नवीन खातेदार निवडा. होय. आता हे बघा, सर्वात अगोदर ॲप ओपन झालं की हे असं स्क्रीनवरती दिसते. त्यानंतर हे बघा मित्रांनो, त्यानंतर परत असे अलाव ई पीक पाहणी D C S to access photo and video on this device, म्हणजे ह्या मोबाईलला आपण अलाव करायचे फोटो आणि व्हिडिओसाठी. त्यासाठी काय करायचं, दोन नंबरचं ऑप्शन अलाव ऑल करायचं. हे पहा, आता स्क्रीनवरती हे असं दिसेल, ई पीक पाहणी डी सी एस, आपले मनपूर्वक स्वागत, महाराष्ट्र शासन महसूल विभाग, माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदविणार माझा पीक फेरा. त्यानंतर आपल्याला मोबाईल असा समोर धरलेला असताना आपण स्क्रीनला असे डाव्या बाजूला सरकवायचे. त्यामध्ये बघायचे आपले इंटरनेटचं स्पीड किती आहे. आपल्याला हेच इंटरनेटच्या स्पीडवरती आपल्याला ही ई पीक पाहणीचं ॲप चालू राहणार आहे. त्यानंतर अजून एकदा डाव्या साईडला सरकवायचं आहे. आता हे बघा इथं काय काय दिलेलं आहे ते. अद्ययावत गाव नंबर सात बारा आणि आठाची प्रत ही आपल्याला समोर ठेवणे आवश्यक आहे. जमीन मालक आपली नोंदणी करतील हे पण लक्षात घ्या. सामायिक मालकीच्या जमिनीसाठी ज्यांचे नाव गाव नंबर गाव नमुना नंबर सात बारामध्ये सामायिक खाते म्हणून नोंदलेले आहे ते स्वतंत्रपणे नोंदणी करू शकतील. समजा तुमचं सात बारावरती सामायिक क्षेत्र आहे तरी तुम्ही तुमच्या नावामध्ये सेपरेट असं पीक पाहणी करू शकता. नोंदणी झाल्यानंतर प्रत्यक्ष शेतामध्ये पीक पाहणी करताना मोबाईलमध्ये लोकेशन सेटिंग खालीलप्रमाणे करावे. ही कंपल्सरी आहे. एक लोकेशन हा आयकॉनवर दोनदा क्लिक करून लोकेशन प्रकार मेथड ही फक्त दोन फोन ओनली याप्रमाणे सेट करावे. हे पहा, हे असं नोटिफिकेशन बार आपण ओपन करूया. त्याच्यामध्ये हे पहा, इथे लोकेशन हा आयकॉन आहे, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपण महसूलमध्ये जायचं आहे, महसूल विभागामध्ये निवडा. हे आपल्याला महसूल आहे नाशिक, नाशिकवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं हे ॲरोके दिसतोय तो ॲरोकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन पद्धत ही शेतकरी म्हणून आपण लॉग इन करायचे. तर इथे मोबाईल नंबर टाकायला आलेला आहे, तर तेथे आपण आपला मोबाईल नंबर टाकून घेणे आणि पुढे जा असे म्हणणे. आता याच्यामध्ये हा आपला मोबाईल ह्या सर्व्हरला कनेक्ट होत आहे.
आता बघा, आता माझ्या मोबाईलमध्ये मी भरपूर लोकांचे ई पिक पाहणी केली असल्यामुळे आपल्याला ते दिसत आहे. आता येथे मी माझ्या वडिलांच्या नावे जे आहे ते आता मी तुम्हाला दाखवू शकत नाही नाव, पण आता पहा, नवीन शेतकरी लॉग इन करायचं असेल तर हे इथे पहा, नवीन खातेदार नोंदणी करा असं एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करून आपण आता हे पहा, हे मी पुढे माझं लॉग इन असल्यामुळे मी डायरेक्ट पुढच्या ऑप्शनमध्ये गेलो होतो. पण समजा जो शेतकरी स्वतः नवीन करत असेल तर त्यांना स्क्रीनवरती दिसल्या असल्याप्रमाणे दिसत आहे. आता आपल्याला विभाग निवडायचा आहे, विभाग तर ऑटोमॅटिक तो असतोच. त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे, अहिल्यानगर. त्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे, पारनेर. त्याच्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे. तर माझं गाव सर्वात शेवटी असल्यामुळे सोपं जातं आहे, हत्तरखिंडी. त्यामध्ये आपण ही उजव्या साईडला जे आरो की असते ना त्यावरती क्लिक करायचे. आता इथं खातेदार शोधण्यासाठी आपण एवढ्या प्रकारचा पर्याय निवडू शकतो. पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट नंबर. पण याच्या सर्वात सोपी गोष्ट म्हणजे खाते नंबर किंवा गट नंबर हे आपल्याला आव माहीत असणे आवश्यक आहे. तर आता इथे गट नंबर जर सिलेक्ट केला आणि मा गट नंबर टाकला आणि शोधा म्हणायचं आहे. शोधा म्हटल्यानंतर इथे बरोबर एका गटामध्ये आमचे दोन नाव आहेत, तर आपल्या नावावरती एका क्लिक करायचे आणि ॲरो कीवरती क्लिक करायचं. पुढे जाऊन बघा, खाली खाते क्रमांक तपासा, म्हणजे यांच्या नावावरती हे दोन खाते क्रमांक आहे, अकरा आणि दोनशे चार. ठीक आहे, पुढे जाणाऱ्या ॲरोवरती परत क्लिक करणे. आता पुढे बघा, संकेतांक पाठवा. आपली नोंदणी खालील मोबाईल क्रमांकावर करण्यात येत आहे. हा मोबाईल क्रमांक बदलण्यास बदलायचा असल्यास मोबाईल क्रमांक बदला हे बटन दाबायचे, अन्यथा पुढे बटन दाबावे. ते आता तुम्ही शेतकऱ्याच्या मनावरती की हा मोबाईल ठेवायचा आहे की दुसरा मोबाईल ठेवायचा, की जेणेकरून आपल्याला ओ टी पी येऊ शकतो त्याच्यावरती. तर पुढे जा म्हटल्यानंतर काय सूचना आलेली आहे, तुमची नोंदणी आधीच झाली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का, तर होय म्हणायचं आहे. आता बघा इथं खातेदाराचे नाव, खातेदाराचे नाव सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यानंतर सांकेतांक क्रमांक, चार अंकी सांकेतांक क्रमांक हा आपल्याला ओ टी पीद्वारे येत असतो. अन्यथा जर नाही आलाच तर हे पहा आपले हे चार चौकटी दिसतात, त्याच्या खाली सांकेतांक विसरलात यावरती क्लिक करायचं आहे आणि बघा तिथे वरती तुमचा मोबाईल नंबर आणि सांकेतांक क्रमांक दिसतोय, तो क्रमांक टाकून पुढे जा म्हणायचं आहे. आता पुढे गेल्यानंतर हे पहा पीक माहिती नोंदवा या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता येथे सर्वात प्रथम खाते क्रमांक, तर आमच्या दोन असल्यामुळे मला ज्या खाते क्रमांकाचं ई पीक पाहणी करायची तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गट क्रमांक, एकच गट क्रमांक आहे त्या खात्यामध्ये. आता बघा जमिनीचे एकूण क्षेत्र येत आहे तिथे पोट खराब्यासहित वरती येतो चालू लागवड म्हणजे एकूण क्षेत्र आणि पोट खराबा येतोय झिरो पॉईंट झिरो सात म्हणजे सात गुंठे. आता आपल्याला हंगाम निवडून घ्यायचा आहे. हंगाम संपूर्ण वर्ष जर असेल, पूर्ण आपल्या शेतामध्ये पूर्ण वर्ष ते पीक असेल, म्हणजेच काय असं फळबाग असते संपूर्ण वर्ष, त्यासाठी संपूर्ण वर्ष वरती क्लिक करायचे. तर आता रब्बी हंगाम चालू असल्यामुळे आपण रब्बी हंगामावरती क्लिक करायचे. आता इथं खाली बघा दोन नंबरच्या ऑप्शनला काय आहे, पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आरमध्ये एक पॉईंट एकोणसाठ. तर पिकाचा वर्ग आपल्याला आपल्या भागामध्ये सध्याला कोणतं एकच पीक असेल, जर समजा दोन एकाच शेतामध्ये दोन पिकं असेल तर मिश्र पीक असं घ्यायचं आहे. आणि आपल्या सध्याला समजा आपण आता कांद्याचा भरतोय, हरभऱ्याचा भरतोय, ज्वारीचा भरतोय, तर आपण हे एक एकच पीक घेत असतोय. तर त्यामध्ये निर्बळ पीक एक पीक हे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर निर्बळ प्रकार पिकाचा प्रकार, इथं फक्त पीक करायचं. जर फळबाग असेल तर फळबाग, नाहीतर अन्यथा आपण रब्बीमध्ये पीकच करतोय. आता त्याच्यानंतर पिकांची झाडांची नावे हे पहा. आता इथं पहा आपल्याला आपण ज्या आपल्या शेतामध्ये जे पीक आहे आणि आपण त्याच पिकाचा विमा भरलेला आहे तर आपण तेच पीक इथं निवडून घ्यायचं आहे. उदाहरणार्थ कांदा.
तर आता इथं काय आले, क्षेत्र क्षेत्र भरा, हेक्टर आर आणि संपूर्ण पूर्ण क्षेत्र भरा. म्हणजे जर समजा आता आपल्या एका गटामध्ये फक्त कांदाच ही लागवड असेल आणि तर पूर्ण क्षेत्र भरा असं पण आपण करू शकतो. आणि जर समजा आपल्या क्षेत्रामध्ये एक दोन एकर कांदा आहे तर आपण इथं काय करायचं, झिरो पॉईंट ऐंशी म्हणजे हा झाला दोन एकर. आता दोन एकर आणि झिरो पॉईंट ऐंशी याच्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना किंवा नवीन युवकांना याच्यातली माहिती नसते, तर याचा पण व्हिडिओ मी परत अपलोड करणार आहे की हेक्टर आणि गुंठे. हे बघा. त्याच्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे जलसिंचनाचे साधन. आता तुम्हाला कोरडवाहू करायचं आहे. आता कोरडवाहूमध्ये जे पिकं येतात त्यासाठीच कोरडवाहू करायचे किंवा ज्याला त्या जमिनीत आपल्याला कुठलीही पाण्याची सोय नाही आहे त्यांनीच ते अजलसिंचन करायचे. अन्यथा ज्याचं खाजगी कालवा असेल त्यांनी खाजगी कालवा करा, सरकारी असेल तर सरकारी, कुपन नलिका, बोर्ड बोरवेल, विंधन विहीर असेल तर ते करावा. त्याच्यानंतर हे पहा विहीर आहे. आता ही विहिरीची नोंद आपण जर केली तर समजा शासनाची काही स्कीम असेल, स उदाहरणार्थ सौरपंप आहे काय असेल असे, तर त्याच्यासाठी आपल्याला विहिरीची नोंद लागते किंवा बोरवेलची नोंद नोंद लागते. आता माझ्या क्षेत्रामध्ये ते विहीर नसल्यामुळे मी काय करणार आहे, अन्य सर्वेमधील विहीर. हां, त्यापुढे सिंचन पद्धती, आपण कोणत्या कोणत्या पद्धतीने आपण त्या शेतामध्ये पाणी देतोय, मग ठिबकने देतोय, तुषारने देतोय, प्रवाही देतोय किंवा अन्य प्रकारे सिंचन करतो. आता त्याला आपण वाफ्यांना पाणी देत असतो म्हणजे प्रवाही सिंचन. तर त्यानंतर लागवडीचा दिनांक, हे पहा लागवडीचा दिनांक आपल्याला असा ऑक्टोबर महिन्याची एक तारीख घ्यायची कुठली, ज्या दिवशी आपण ते पीक लावायला सुरुवात केली ती. तर त्यानंतर पुढे जा म्हणायचं आहे. आता हे बघा, आपण ज्या क्षेत्रामध्ये जिथं जो क्षेत्राचा गट नंबर टाकला आहे आपण त्याच क्षेत्रामध्ये आपण उभे राहणे गरजेचं आहे, अन्यथा आपलं हे ॲप पुढे जाणार नाही. आता मी त्याच गटामध्ये मध्यवर्ती उभा असल्यामुळे हे पहा, मला निवडलेल्या सर्वे गट क्रमांकापासून अंतर म्हणजे झिरो झिरो आहे, म्हणजे मला काही प्रॉब्लेम येत नाही. पण समजा आता हे माझा गटाचा नकाशा, या गटाच्या नकाशा बाजूला जरी गेलं तरी माझे पीक पाणी होत नाही. तर त्यानंतर पुढे जा म्हणायचं आहे. तर हे बघा छायाचित्र वन. आता याच्यासाठी दोन प्रकारचे छायाचित्र लागतात. तर याच्यासाठी जी पी एस हे कंपल्सरी ऑन पाहिजे. हे बघा माझ्या याच्यामध्ये काय येतं आता गटापासूनचे अंतर झिरो मीटर आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाचा जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा. हे नोटिफिकेशन कंपल्सरी आपल्याला वाचण्यासाठी. पण आता वरती झिरो झिरो आल्यामुळे मला काही कुठे जवळ जायची गरज नाही. ठीक आहे म्हणायचं आहे. हे बघा आता माझा कॅमेरा, तर मी आता असा फोटोवरती क्लिक करायचं आहे, ओके म्हणायचं आहे. त्यानंतर परत दुसरं छायाचित्र, ठीक आहे. तर खाली ज्यावेळेस आपल्याला बघा निवडलेल्या सर्व गट क्रमांकापासून अंतर मीटर, हे आपण पूर्ण शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की आपण पीक पाहणी करताना आपण आपल्या गटामध्येच उभे असणे गरजेचं आहे. तर बरोबर या क्लिकवरती टिक करायचे. आता इथे बघायची माहितीची पुष्टी करा. पीक पाहणी नोंदणी म्हणजे मी आज करतो, मी आजची दिनांक येणार आहे, खाते क्रमांक आहे, गट क्रमांक आहे, जमिनीची लागवडीखालील क्षेत्र पूर्ण क्षेत्र येते आणि मी त्याच्यामध्ये पोट खराबा किती ते येतं आहे. त्याच्यामध्ये माझा हंगाम, पिकाचा वर्ग, पेरणी, लागवडीचे दिनांक बरोबर आहे, जलसिंचनाचे साधन, जलसिंचनाचा प्रकार, पिकाचा प्रकार, पिकाचे क्षेत्र, पिका पिकांचे झाडाची नावे, कांदा. आता वरील प्रमाणे माहिती सॉरी वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्यास मी घोषित करत आहे. म्हणजे ह्या चौकटीत क्लिक करून पुढे जा म्हणायचं आहे. तर हे बघा पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे, ही सूचना येत असते. तर आपण आपले पीक पाहणी कशी केली ती जर पाहायची असेल तर आपण हे बघा पिकाची माहिती पहा, येथे आपल्याला दिसून येते सर्व प्रकारे. तर आता ही माहिती आपल्याला जर समजा आत्ता वाटतं आपण केली पण याच्यात काहीतरी चूक झालेली आहे तर आपण ही नष्ट पण करू शकतो आणि दुरुस्ती पण करू शकतो. ही फक्त अठ्ठेचाळीस तासाच्या आत दुरुस्ती किंवा नष्ट करू शकता. एकदा अठ्ठेचाळीस तास झाले की याला आपण काहीही करू शकत नाही, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. तर बघा सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण आपले पीक पाहणी करून घ्या ह्या आणि ही हे व्हर्जन जर समजा कुणाला सापडत नसेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तर ती लिंक ओपन करून आपण आपले पीक पाहणीचे ॲप डाउनलोड करून पीक पाहणी घेऊन घ्या. धन्यवाद.